बघू शकता समोर जे दावण आपल्याला बघत आहात आपण, ही पारडगाव या ठिकाणची खिलार वासराची दावण आहे. निलेश भाऊ यांची ही दावण आहे. एक सगळ्याचे परिचित असणारे निलेश भाऊ यांची ही दावण आहे. राम राम.
राम राम.
बरं बरं, आज किती आणले वासर?
आज 6 आणले होते, एक इकला.
6 आणले, एक विकलेलं आहे. बरं, बऱ्याच ठिकाणी तुमची वासराची विक्री होत असते.
हो.
बरं, काय खासियत आहे नेमकी वासराची?
खासियत अशी की वासरं आम्ही चांगलेच आणतो आणि शर्यतीसाठीच आणतो खास.
स्पेशल शर्यतीसाठी वासरं असतात.
स्पेशल शर्यतीसाठी.
बरोबर आहे.
आणि लोकायला फसून नाही तर हसून पाडितो.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे क्वालिटीच असते वासरामध्ये.
Quality quality.
बरं बरं बरं, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही निवडून घेतात वासर
10 ऐकूस तर 5च ऐकायचे, पण टॉपचे ऐकायचे.
टॉपचे का? बरोबर आहे. बऱ्याच ठिकाणी तुमचे वासर विकलेले आहेत शर्यतीसाठी.
हो, आत्ता कुंभारी पिंपळगावला एक दिलता मी 2 महिने अगोदर.
हां, बरोबर.
त्यांना दिलता 21,000ला.
हां हां, बरोबर.
त्यांनी एक इकला 71,000ला.
बरोबर आहे.
काहीच नाही, त्यांनी फक्त घोड्यासंग पल्ले काढे.
बरोबर आहे.
पण आपण काही म्हणजे शर्यतीसाठी जास्त हानीत नाहीत, पण शर्यतीला आणतो.
बरं, बरोबर आहे.
हो,
तर
स्वतः आम्ही आणत नाहीत, पण आम्ही शर्यतीसाठी आणतो.
पण त्या क्वालिटीचे वासर तुम्ही आणता.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, वासरं लहान असतात पण एकदम क्वालिटीचे वासरं यांच्याकडे असतात.
आता हे वासरू आणलेलं आहे. हे वासराला म्हणजे लय गिराईक आहे, पण आपल्या इकडे गिराईक कमी मागतंय.
बरोबर बरोबर आहे.
वासराची पारख करीत नाही.
बरोबर आहे.
वासरू पुरं बादबाट्टा काही नाही वासराला.
बरोबर आहे.
बादबाट्टा असतात तर आम्ही पण कमी देतो, पण वासराला बादबाट्टा नाही तरी पण गिराईक दाम लावित नाही.
बरोबर बरोबर आहे. जर शर्यतीचे वासर आपलं घ्यायचं असेल, दाम लावूनच आपलं घ्यावं लागतं.
हो, लोक 4-4 5-5 लाख रुपयाला एक बारीक वासर नेतात, आणि आपल्या इकडे लोक 20,000ला घ्यायचं म्हणलं तर म्हणतात पैसे नाहीये, हे नाहीये, हे मारतोच आहे, हे बसतोच आहे, हे झुलतोच आहे, असे करतात.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर बरोबर बरोबर.
तिकडे रोख सोख पैसे मधून लागतात आम्हाला.
नाही, बरोबर आहे.
लोकांना इकडे आणल्यावर लोक काय म्हणतात, पैशाला 8 दिवस थांबा, 10 दिवस थांबा, देतोच, घरूनच आणतो.
बरोबर बरोबर. खरं तर आता बऱ्याच बाजारामध्ये आपण बघतो, आपल्या भागातील असे शर्यतीचे वासर आपल्याला जास्त बघायला भेटत नाही. चांगल्या क्वालिटीचे वासर आहे. ठीक आहे, ठीक. तर मोबाईल नंबर सांगा आपला.
9209417052, राहणार रावलगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा Jalna.
तर मित्रांनो, ज्यांना हे वासरं खरेदी करायचे असेल या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून वासरं खरेदी करू शकता. चांगल्या क्वालिटीचे वासरं आहेत, खिलार जातीचे वासरं आहेत. विशेष सांगायचं म्हटलं ते शर्यतीचे वासरं आहेत. असे अनेक वासरं यांच्याकडे असतात. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे वासरं आहे. पारडगाव या ठिकाणी आलेले विक्रीसाठी आलेले वासरं आहेत. समोर जे बघत आहात पारडगाव या ठिकाणचे खिलार वासरं आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे हे वासरं आहेत. तर आपण याची अंदाजे किंमत यांना विचारणार आहोत. बघू शकता, भाई समोर घ्या ना. बघू शकता वासराची क्वालिटी. याला घ्या भाई, समोर घ्या. पारडगाव या ठिकाणी विक्रीसाठी आणलेले वासरं आहेत. बघू शकता.
बरं बरं. काय तुमचेच नाही?
हो.
सगळे पाचही पण?
हो.
बरं बरं. समोर किती किंमत सांगताय?
यांचे 55.
55,000 रुपये. बरं बरं. दोन्हीचे?
हो.
कुठं खरेदी कुठे केली याची?
आम्ही खरेदी सांगोला.
सांगोला. तर बघू शकता मित्रांनो, दोन्ही वासराचे 55,000 रुपये किंमत सांगताय ते. चांगल्या क्वालिटीचे हे वासरं आहेत, खिलार जातीचे. बरं बरं. आणि भाई, ही हे कोणाचं आहे? तुमचं आहे. किती किंमत सांगताय? 22,000 रुपये. बरं बरं. नाव काय आपलं?
मुकुट खामकर.
गाव?
येणारा.
बरं बरं. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9921.
9921.
88.
किती?
88.
88.
1487.
1487. तर मित्रांनो, ज्यांना हे वासरू खरेदी करायचं असेल, नक्कीच या नंबरवर संपर्क करून हे तुम्ही वासरू खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचं वासरू आहे. समोर घ्या भाई, समोर घ्या. भाई, आपलं नाव काय? आपलं नाव?
निलेश कुंडली बोराडे.
गाव?
आवलगाव.
आवलगाव. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे वासरं आहेत. ज्यांना हे वासरं शर्यतीसाठी घ्यायचे असतील ते वासरं तुम्ही घेऊ शकता. यांचे संपर्क नक्कीच साधा. धन्यवाद, धन्यवाद भैया.
हो.